दयाराम नावाची पद्धत होती ती रोखायला आणि त्याच्यानंतर सुधारणा केली त्याच्यात. पहिल्यांदा असं होतं की 50% बाहेर जाऊ शकत होते. जेव्हा त्यांच्या लक्षात आलं की 50% पण हे संख्या कमी होईल, तेव्हा त्यांनी सांगितलं की 2/3 बाहेर पडू शकतात, पण बाहेर राहून ते पार्टी नाही बनवू शकत. त्यांना कोणाच्यात तरी मर्ज झालं तर त्यांचं अस्तित्व राहील, नाही तर त्यांचं अस्तित्व काढून टाका, असं 10th शेड्यूलचं स्पष्ट म्हणणं आहे. तर आमचे अध्यक्ष म्हणतात की हे सगळं माझ्याकडे कशाला येता, माझं कामच नाही आहे, माझ्या स्कोपमध्येच नाही आहे. मग 2 वर्ष काय उबवत होते अंडी? एक एक दीड दीड वर्ष तुम्ही लावता आणि नंतर सांगता माझ्या स्कोपच मध्ये नाही आहे. हे थट्टा मस्करी लावली आहे काय? म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणाचं कसं वाटोळं करतायत हे सुंदर उदाहरण होतं आजचं वाचन. बरं झालं की मी प्रत्यक्षदर्शी म्हणजे तिथे साक्षीदार आहे की त्यांनी वाचलं काय, ते बोलले काय आणि कायदा काय. कायदा नरिमन पॉईंटच्या साईडला आहे, तर आमचे अध्यक्ष कोलाबा साईडला होते, म्हणजे त्यांच्या घराजवळ. अत्यंत हास्यास्पद हे होतं. नंतर हे सगळं बोलता बोलता त्यांनी 30 जूनचा उल्लेख ते सारखा करत होते. मला त्यांना लक्षात आणून द्यायचं आहे की इलेक्शन कमिशननी सांगितलं की 30 जूनचा विचार करता अजित पवारांचं झालेलं अध्यक्षपद हे इल्लीगल आहे. हे कोणाचं म्हणणं आहे? इलेक्शन कमिशनचं. दुसरी गोष्ट, 30 जूनच्या नंतर 1 जुलैला अजित पवारांनी as a leader of opposition party, त्यांचं ट्विट मी तुम्हाला आत्ताही दाखवू शकलो असतो, माझ्याकडे पेपर नाही आहे, त्यांनी या सरकारवर टीका केली आहे. कारण का तेव्हा समृद्धी महामार्गावरती एक ब्रिज पडला होता आणि हे सरकार भ्रष्टाचारी आहे, हे सरकार पैसे खातं आणि लोकांचा जीव घेतं, अशा प्रकारचं त्यांचं ट्विट होतं. त्यांना 3 तारखेला विचारलं की तुमचे राष्ट्रीय अध्यक्ष कोण, तेव्हा त्यांनी आपल्या स्टाईलमध्ये उत्तर दिलं, अरे मूर्ख का तुम्ही, शरद पवारच ना. आता एवढं सगळं बोलून सुद्धा तुम्हाला जर काहीच दिसत नसेल तर तुम्ही धृतराष्ट्राच्या भूमिकेत आहात की काय? असे धृतराष्ट्र हे महाराष्ट्राच्या राजकारणाचा बट्ट्याबोळ करतील. स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी पक्ष तोडायचे, पक्ष मोडायचे, कायदे तोडायचे, कायदे मोडायचे आणि मी त्या खेळातलाच नाही असं सांगायचं हे हास्यास्पद आहे. तुम्ही क्वासी ज्युडिशियल अथॉरिटी म्हणून बसला होतात, तुमचा तो अधिकार तुम्हाला प्रदान केलेला आहे, माझ्या त्या कक्षेतच बसत नाही असं जेव्हा तुम्ही म्हणता तेव्हा तुम्ही स्वतःचा पदाचा स्वतःच अपमान करून घेता. आणि त्यामुळे आजचा निकाल जरी आम्ही डिस्क्वालिफाय झालेलो नसलो, अगदी मला काय डिस्क्वालिफिकेशन हा काय माझ्या दृष्टीने फार मोठा आयुष्यातला पॉलिटिकल प्रसंग नव्हता.
पण एकंदरीतच जो निकालाचं वाचन झालंय त्याच्यामुळे कायद्याची पायमल्ली झाली आहे, कायदा थिल्लर म्हणून गणला गेला आहे. आणि ते स्वतः म्हणतात मी कॅलिडोस्कोपमधनं 10 शेड्यूल बघतोय आणि 10 शेड्यूलमध्ये पार्टी डिसिप्लिन आणि इंट्रा पार्टी ॲक्टिव्हिटीज ह्याचं काही हे नाही आहे. मग डिफेक्शन म्हणजे काय आहे? डिफेक्शन कसं होतं? आता डिफेक्शन कसं होतं ते परत एक अभ्यास वर्ग आम्ही घेणार आहोत त्यांच्याकडे जाऊन की डिफेक्शन म्हणजे कसं होतं.
तर आपण जितेंद्र आव्हाड यांचीही प्रतिक्रिया तर ऐकणार आहोतच.